पंढरपुरात जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने अकरा वर्षापासून ते सत्तर वर्षापर्यंतच्या महिलांनी अनोखा कलाविष्कार सादर केला. येथील योग भवनमध्ये सख्यांचा हा महामेळा भरला होता. ज्योतिर्मय योग व निसर्गोपचार केंद्राच्या संस्थापक अध्यक्ष ज्योती शेटे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी नागेश दादा फाटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजश्री देडे, अनिता नागराळे, ॲडव्होकेट सुकेशिनी शिर्के, रामभाऊ वाघमोडे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. सर्वप्रथम महिलांनी अतिशय हटके आणि शिस्तबद्ध पद्धतीने लेझिमचा खेळ सादर करत पाहुण्यांचे स्वागत केले. यानंतर धन्वंतरी पूजनाने कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. प्रमुख मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर विविध क्षेत्रात कौशल्य मिळविलेल्या महिला भगिनींना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यानंतर महिलांनी नृत्य, गायन आदी विविध कलाविष्कार सादर केले. यावेळी पंढरपूर लाईव्हशी बोलताना नागेश दादा फाटे व आयोजिका ज्योती शेटे यांनी पुढील प्रमाणे आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज महिला दिनाच्या औचित्याने ज्योतिर्मय योग निसर्गोपचार केंद्र च्या अध्यक्षा आदरणीय डॉक्टर ज्योती अनिल शेटे मॅडम यांनी एक चांगला कार्यक्रम घेतला. महिला दिनाच्या निमित्त एक ज्या महिलांना जिथं अतिशय चांगल्या प्रकारे एक लेझिमचं पथक बसवून किंवा आज जे काय सांस्कृतिक कार्यक्रम करून एक महिलाला वाव देण्याचा प्रयत्न केला, त्या ज्योती मॅडमचा प्रथमतः मी आभार मानतो की त्यांनी त्यांचा योगाच्या क्लासच्या माध्यमातून हे करत असताना त्यांनी समाजातील घटकातील ज्या काही महिला आहेत त्यांना व ज्या महिलेला ज्यांनी अतिशय चांगलं काम केलं त्या महिलेसाठी सुद्धा त्यांनी एक पुरस्कार. खरं तर ह्या महिला दिनाच्या औचित्यानं लेझिम पथक महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलं. मला वाटतं पन्नास साठ महिला होत्या, त्या महिलांनी डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं एक चांगलं लेझिम खेळून एक चांगल्या प्रकारे काम केलं आणि आज सुद्धा आता त्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. खरंच शेटे मॅडम आणि त्यांच्या सर्व महिला भगिनीचं मी आभार मानतो.
ज्योतिर्मय योग व निसर्गोपचार केंद्र ये ची संचालिका डॉक्टर ज्योती शेटे. आज मी इथं तुम्हाला सांगते सांगते म्हणजे आज आम्ही जो कार्यक्रम महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम घेतला महिलांच्या आत्मिक आनंदासाठी, कारण आपण म्हणतो आत्मिक आनंद म्हणजे काय की स्वतःहून उत्स्फूर्त होऊन स्वतःच्या कलागुणा सादर करणे आणि तो त्याचा दाखवण्याचा प्रयत्न करणे, त्याला आत्मिक आनंद आम्ही म्हणतो. कारण रोज योगाला ह्या योगसाधिका येतात, त्यांचं सगळं योगा सादर करतात, योगा करतात, त्यांचं शारीरिक आरोग्य सांभाळण्याकरता ते करतात, पण त्याचबरोबर कुटुंबातल्या काही संकटं, अडी अडचणी, प्रॉब्लेम्स, काही छोट्या खोट्या कुरबुरी काही ज्या असतील त्या त्या किंवा तो थोडाफार तणाव जो असतो तो त्याचं निर्मूलन व्हावं किंवा एक मानसिक स्वास्थ्य लाभावं. शारीरिक स्वास्थ्य तर आपण योगातून देतोच, पण मानसिक स्वास्थ्य तर आनंद देण्याचा, त्यांच्यामध्ये कलागुणांना कुठल्या प्रत्येक ते त्यांच्यामध्ये जे सुप्त गुण आहेत त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न म्हणजे आज आम्ही आठ मार्च महिला दिनानिमित्त त्यांच्या कु कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना स्टेज दिलं, प्लॅटफॉर्म दिला की जेणेकरून आज ते त्यांचा परफॉर्म सादर करतील. तर अतिशय उत्तम पद्धतीने सर्वांनी अगदी वयाच्या अकरा वर्षापासून ते सत्तर वर्षाच्या प्रत्येक महिलेनी वेगवेगळे परफॉर्म सादर केले आणि अतिशय उत्तम त्यांचं गुणदर्शन सादर केलं. कुणी मिमिक्री केली, कुणी कॉमेडी केली, कुणी सा लावणी सादर केली, कुणी सोलो डान्स केला, कुणी डा गाणं म्हटलं, कुणी ग्रुप डान्स केला, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रम त्यांनी सादर केले. विशेष आकर्षण म्हणजे आजचं लेझीम आर्ट जे योग भवनच्या प्रांगणात झाला, त्यामध्ये पहि पन्नास महिलांचा सहभाग होता. त्या लेझीम आर्ट म्हणजे पारंपरिक खेळ तर होताच होता, त्याचबरोबर त्याच्यामध्ये योगदर्शन दाखवलं, म्हणजे योगाचे वि विविध वेगवेगळे प्रकार दाखवले. त्याचबरोबर दांडपट्टा असू दे, तलवारबाजी असू दे किंवा लाठीकाठी असू दे, कोलांटी उड्या असू दे, असे वेगवेगळे पारंपरिक आपले खेळ आहेत ते सगळं सादर महिलांनी केले आणि अतिशय छान पद्धतीने सर्वांनी आज सादर करून अतिशय आनंद मिळवला. आनंद मिळवला म्हणजे काय, आमच्या दृष्टीने योगिक दृष्टीने सांगायचं म्हटलं तर शरीरातील डोपामाइन किंवा एंडोर्फाईन हे रसायन स्त्रवतं, ते कशामुळं, तर हे असे वेगवेगळे आपले उपक्रम करून किंवा आनंद साजरे करून ते रसायन स्त्रवलं जातं की जेणेकरून शरीरातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटी किंवा शरीर ॲक्टिव्ह फ्रेश राहण्यासाठी त्याला मदत होते आणि त्या आनंदामुळेच मानसिक स्वास्थ्य अतिशय उत्तम राहतं. हा झाला आपला योगिक फंडा. पण त्याचबरोबर हा हे शारीरिक आणि आत्मिक आनंद मिळवणे, पारंपरिक खेळ साजरे करणे, पारंपरिक सगळ्या सणवार साजरे करणे, या हा उद्देश तर हा जो उद्देश आहे तो त्याच्यासाठी आहे, हा जो घाट घातला आहे त्याच्यासाठी आहे. पण आम्ही हा सादरीन सादरीकरण करताना किंवा आमचा हा कार्यक्रम करताना बऱ्याच संस्था संस्थांनी आम्हाला येऊन सांगितलं की तुमच्या महिला करतायत तर आम्ही तुमच्या महिलांचा सन्मान करू इच्छितो, तुमच्या योग साधिकांचा सन्मान करू इच्छितो. म्हणून दोन संस्था पुढे सरसावल्या, त्या म्हणजे ज्योति ज्योतिर्लिंग बहुउद्देशीय संस्था जी गादेगावच्या फटे साहेबांची आहे आणि दुसरी संस्था म्हणजे गुरुदत्त डेव्हलपर्स आणि कन्स्ट्रक्शन रामभाऊ वाघमोडे यांची. तर ह्या दोन संस्था स पुढे सरसावल्या आणि त्यांनी आमच्या महिलांना आधी उत्स्फूर्तपणे जास्तीत जास्त उत्साहित करून त्यांना सन्मान देण्याचा अतिशय छान उपक्रम आमच्यासाठी केला आणि त्यामुळे सर्वच महिला खूप आनंदित आणि खुशीत आहेत. असेच आम्ही उपक्रम सादर करू. अजून वेगवेगळ्या महिला म आमच्या योगसाधिकांना छान छान असे उपक्रम सादर करण्यासाठी भाग पाडू आणि त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना आम्ही संधी देऊ.